नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आलेलो आहोत उपवन येथे आणि उपवनचा राजा इथे वस्तू इथे आपण आहोत. आपण पाहतोय की माझ्या पाठीमागे तुम्हाला माहिती आहे की गणपती बाप्पाची जी मनमोहक आहे ती मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, जे की आज गणपती विसर्जन होणार आहे. दहा दिवसापासून सगळे इथले जे भक्त आहेत त्या भक्तांनी गणपती बाप्पाची मनोभावे पूजा केल्यानंतर अखेर आज निरोप देण्याची वेळ आलेली आहे. साधारणपणे आपण इथले जे व्यवस्थापक अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधला. आणखी काही महिला भगिनी आहेत त्यांच्याशी आपण बोला. ताई, काय सांगाल, किती वर्षापासून आपण गणपती बाप्पासाठी येता, काय सांगाल?
40 आणि 6 वर्ष झाली.
10 वर्ष.
40 आणि 6.
अच्छा, म्हणजे 46 वर्ष झाली गणपती बाप्पा इथं बसताय.
हा, चालू आहे.
आपण कधीपासून गणपती बाप्पाशी जोडलेला आहात?
आम्ही स्थानिक रहिवासी आहे.
अच्छा,
मग पूर्वी आम्हाला काय माहिती नव्हतं गणपतीचं. मग आम्ही असं छोटासा नातासाठी बसवलेला, पण आम्हाला माहिती नव्हता गणपती आता एवढा मोठा. मग आमचे यजमान वगैरे गेले.
सुरुवात कशी झाली बाप्पा बसायची?
सुरुवात आम्ही असंच आणलं, दादाचं काय आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही एक बसवलेली छोटी मूर्ती आणि लाईट नाही, पाणी नाही, काय नाही. मग ते त्यासाठी कोण कोण बघायला ते लोकांनी लाईटचा बंदोबस्त केली, पाणी आलं, बोरिंग आली, मग लाईट भेटली. मग हळूहळू मग आता माणूस हे झाले, गवत कापडा नाही, सागाच्या पानाचं हे करायचं, झोपडी बनवलेलं रामाचं, तेव्हा रामायण चालू झालं. तिथून आम्ही
मग आता 10 दिवस गणपती,
आता ही तिसरी पिढी आहे आमची.
आता गणपती बाप्पाची मनोभावे 10 दिवस आपण पाहिली आहे, सेवा केलेली आहे आणि आता गणपतीला निरोप द्यायचा आहे, काय भावना आहे?
आता काय गणपती सगळ्यांना सुख शांती, सगळ्यांना आरोग्य चांगलं राहू दे, वर्षभर आठवण राहू दे.
वर्षभर आठवण आम्हाला.
अजून भगिनी आहेत आपल्या.
आम्ही
ताई, 46 वर्ष झाले आता ताई म्हणाल्या आणि 46 वर्षाची आठवण आहे, काय सांगाल?
काय ना, आम्हाला खूप आनंद होतो. आमचे अध्यक्ष आम्हाला म्हणजे खूप सगळं सामावून घेतात. 10 दिवस आम्हाला कसे जातात ते आम्हाला कळतच नाही. सगळे व्यवस्थित मंडळ आम्हाला व्यवस्थित सगळं सहकार्य करतात लेडीजला वगैरे. आणि आम्ही एक वर्ष ही आठवण आम्ही पुढच्या वर्षापर्यंत जपून ठेवतो. अशी हीच आठवण आम्ही ठेवतो की बाप्पा पुढच्या वर्षी येईल आणि आम्हाला खूप आनंद होईल.
प्रत्येक वर्षी काय वेगळं कोणाला बाप्पाचा देखावा म्हणा किंवा बाप्पाच्या मूर्तीमध्ये म्हणा, कसं दिसतंय ते?
मूर्तीचे आमचे दरवर्षी नंबर लागलेले असतात की या वर्षी येणार, पुढच्या वर्षी असे कोणाचे खूप वर्षापासून नंबरला येतात, खूप वाट बघतात आणि खूप म्हणजे व्यवस्थित सगळं होतं. वेगवेगळे कार्यक्रम वगैरे सगळे 10 दिवस.
बाप्पासमोर काय साकडं घालायचा निरोप
काय नाही, आम्हाला सर्वांना म्हणजे सगळ्यांना सुखी ठेव, असंच आमचा हा मंडळ पुढे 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 जाऊ दे आणि हा नवसाला पावणारा गणपती आहे आणि सगळ्यांना सगळ्यांना जे जे नवस करतात ते ते पूर्ण होतात आणि हीच आमची अध्यक्ष हे आहे.
धन्यवाद. नक्कीच भगिनी ज्या आहेत त्यांना पण 46 वर्षांची जी परंपरा चालत आलेली आहे आणि त्यामुळे इथला ज्या माता भगिनी आहेत ते सुद्धा किती आनंद आनंद आपल्याला पाहायला. आता तर ताई म्हणाल्या की
बाप्पाला एक हातात बाप्पाला पावणार आहे म्हणून आम्ही आम्हाला पहिलं छोटे ग्लास काढून काढून बनवलं, पण आता आम्हाला तिथे वेळ नाही.
आता सगळेजण पुढाकार घेतात सगळेजण.
आम्हाला देतात.
धन्यवाद. म्हणजे आता जसं की आपण काकी यांचं पण बोलणं ऐकलं की 46 वर्ष झालेत गणपती बाप्पाला आणि हा नवसाला पावणारा गणपती आहे. त्यामुळे जे आहे गणपती बाप्पांच्या सेवा करण्यासाठी मोठमोठी लोक पुढाकार घेत असतात आणि सगळेच गणपती बाप्पांचा मनोभावे ही त्यांची प्रार्थना करत असतात. काय सांगाल, गणपती बाप्पाचं 46 वर्ष झालेलं आहे. माता भगिनींचं म्हणणं आहे नवसाला पावणारा गणपती आहे. काय
ते काकांना पण द्या तेवढं.